नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपला घटक आहे समसंख्या आणि विषम संख्या. याचा अर्थही आपण समजून घेणार आहे आणि परीक्षेमध्ये यावर कसे प्रश्न विचारले जातील हे देखील आपण पाहूया. सुरुवातीला पाहू आपण समसंख्या म्हणजे काय. तर समसंख्या म्हणजे काय बाळांनो, ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य यापैकी एक अंक येतो त्याला आपण समसंख्या म्हणतात. उदाहरणार्थ त्रेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव या संख्येमध्ये पूर्ण संख्या विचारात नाही घ्यायची, फक्त एकक स्थानचा अंक पाहायचा. यामध्ये एकक स्थानी आठ हा अंक आहे म्हणून ही संख्या सम या गटातली आहे, म्हणजेच ही पूर्ण संख्या सम आहे. या आठच्या जागी जर शून्य असता तरी ती सम असली असती, सहा असता तरी ती सम असली असती, चार किंवा दोन असता तरी ती समसंख्याच असेल. आणि विषम संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी एखादा अंक येतो तर त्याला आपण विषम संख्या म्हणतो. आपण उदाहरण पाहूया, त्रेसष्ट हजार नऊशे पंच्याण्णव यामध्ये एकक स्थानी पाच हा अंक आहे आणि हा पाच हा विषम संख्येच्या गटातील आहे म्हणून त्रेसष्ट हजार नऊशे पंच्याण्णव ही संख्या विषम आहे. यातला कुठलाही अंक जर एकक स्थानी असेल तर पूर्ण संख्या विषम असते. आपण इकडचे अंक पाहायचे नाही, फक्त एकक स्थानचा अंक पाहायचा, तो समसंख्येच्या गटातील आहे की विषम संख्येच्या, यावरून ती संख्या सम आहे की विषम हे आपण ठरवू शकतो. यापुढे पाहू आपण एक ते शंभर मध्ये किती समसंख्या असतात आणि किती विषम संख्या असतात. पहा, एक पासून शंभर पर्यंत एकूण संख्या असतात शंभर. एकूण किती संख्या असतात तर शंभर, आणि या शंभर पैकी अर्ध्या संख्या सम असतात आणि अर्ध्या संख्या विषम असतात. म्हणजेच एक ते शंभर मध्ये पन्नास संख्या सम आहेत आणि पन्नास संख्या विषम आहेत. कारण समसंख्या आणि विषम संख्या एकाआड एक येतात. एक ही विषम संख्या आहे, दोन ही सम आहे, तीन विषम आहे, चार सम आहे. याप्रमाणे शंभर पर्यंत किंवा पुढचे सगळे अंक एकाआड एक सम आणि विषम असतात. म्हणून अर्ध्या संख्या सम असतात आणि अर्ध्या संख्या या विषम असतात. म्हणून शंभर पर्यंत पन्नास पन्नास सम आणि विषम संख्या आहे. त्यानंतर आपण पाहूया एक अंकी संख्यामध्ये किती संख्या विषम असतात आणि किती सम. तर एक अंकी संख्या एक ते नऊ पर्यंत आहे, म्हणजेच एकूण नऊ संख्या असतात एक ते सॉरी एक अंकी, आणि या नऊ मधील चार संख्या या सम असतात आणि पाच संख्या या विषम असतात. कशा पाहून घ्या.
पाच, सहा, सात, आठ आणि नऊ यामध्ये दोन, चार, सहा आणि आठ या संख्या चार सम आहेत आणि उरलेल्या पाच संख्या एक, तीन, पाच, सात आणि नऊ या संख्या विषम आहेत. म्हणून एक ते सॉरी नऊ पर्यंतच्या संख्यांमध्ये चार या समसंख्या आणि पाच या विषम संख्या असतात. त्यानंतर आपण विचार केला दोन अंकी संख्येचा, तर दोन अंकी संख्या एकूण नव्वद आहे. दोन अंकी संख्या या नव्वद असतात आणि या नव्वद मधल्या अर्ध्या संख्या म्हणजेच पंचेचाळीस संख्या सम आहे आणि पंचेचाळीस संख्या या विषम असतात. तीन अंकी संख्येचा विचार केला तर याप्रमाणेच फक्त एक एक अंक आपला वाढत जाणार आहे. बघा, दोन अंकी संख्या नव्वद असतात तर तीन अंकी संख्या एकूण नऊशे आहे आणि या नऊशेचे अर्धे चारशे पन्नास संख्या सम आणि चारशे पन्नास संख्या विषम. चार अंकी संख्या म्हटलं तरी पण प्रत्येक ठिकाणी एक शून्य आपला वाढत जाणार आहे. जशा दोन अंकी नव्वद असतात, तीन अंकी नऊशे असतात, तशा चार अंकी एकूण संख्या असतात नऊ हजार आणि ह्या नऊ हजार मधले चार हजार पाचशे संख्या या सम असतात आणि चार हजार पाचशे संख्या या विषम असतात. याप्रमाणे आपण पुढच्या संख्या देखील पाच अंकी सहा अंकी घेतल्या गेल्या तर त्याच्यामध्ये एक एक शून्य प्रत्येकी वाढवत जायचा, म्हणजे आपल्याला सम आणि विषम संख्या मिळत जातात. हा, आता पाहूया आपण की सम आणि विषम संख्यांची बेरीज केल्यानंतर त्याचं उत्तर काय असणार आहे. पहा, आपण पाहूया समसंख्यांची बेरीज वजाबाकी. समसंख्यांमध्ये जर दोन समसंख्यांची आपण बेरीज केली तर ती काय येते, तर दोन अधिक चार. या दोन समसंख्या आहेत, दोन ही सम आहे, चार ही सम आहे. या दोन्हीची जर बेरीज केली तर ती समच येते. पहा, दोन समसंख्यांची बेरीज केली तर ती समसंख्या येते. दोन समसंख्यांची वजाबाकी करून पाहू आपण. दोन समसंख्यांची जर वजाबाकी केली तर ती सुद्धा समसंख्या येते. दोन समसंख्यांचा गुणाकार करून पाहूयात. चार गुणिले सहा, चार सख चोवीस, म्हणजेच दोन समसंख्यांची बेरीज सम येते, वजाबाकीही सम येते आणि गुणाकार देखील सम येतो. आता विषम संख्यांची पाहूया आपण. विषम संख्या जर आपण घेतल्या, दोन विषम संख्यांची बेरीज करूया, तीन अधिक पाच, तर ही देखील सम आलेली आहे. दोन विषम संख्यांची बेरीज सम येते. दोन विषम संख्यांची वजाबाकी पाहूयात, सात वजा एक, पहा वजाबाकी देखील समच आलेली आहे. म्हणजे समसंख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार हा तर सम येतोच, पण विषम संख्यांची बेरीज आणि वजाबाकी देखील सम येते. परंतु गुणाकाराच्या बाबतीत मात्र आपल्याला वेगळेपण दिसून येतं.
पहा, दोन विषम संख्यांचा जर गुणाकार आपण घेतला तर सात त्रिक एकवीस, तर हा गुणाकार मात्र आपला विषम संख्या आलेला आहे. म्हणजे दोन विषम संख्येचा गुणाकार हा विषम संख्या येतो, हा वेगळा असतो. बाकी बेरीज वजाबाकी ही सारखीच असते, समसंख्याच येते. यानंतर आपण पाहूया एक संख्या विषम घेऊ आणि एक संख्या सम घेऊया. सात अधिक चार. पहा, एक विषम संख्या आणि एक समसंख्या घेतली तर यांची बेरीज काय येते? सात अधिक चार ही येते अकरा. म्हणजे एक विषम संख्या असेल आणि एक समसंख्या असेल आणि त्याची जर आपण बेरीज केली तर ती विषम संख्या आलेली आहे. त्याची वजाबाकी देखील आपण करून पाहूयात. आठ वजा तीन, आठ मधून तीन गेले, खाली उरतात पाच. हे देखील आपलं उत्तर विषम संख्या आलेलं आहे. म्हणजे एक समसंख्या एक विषम संख्या यांची बेरीज विषम आली, यांची वजाबाकी देखील विषम संख्या आली. आता आपण गुणाकार पाहूयात. एक संख्या सम आहे गुणाकारमध्ये, एक संख्या विषम आहे, तर अशा वेळी मात्र याचा गुणाकार समसंख्या येतो. म्हणजे पहा, इथं आपल्याला विरुद्ध दिसून येतं की दोन विषम संख्या घेतल्या तर त्याचा गुणाकार विषम येतो आणि दो एक सम आणि एक विषम संख्या घेतली तर त्याचा गुणाकार मात्र आपल्याला सम येतो. आता परीक्षेत कशी उदाहरणं विचारली जातात ते आपण पाहूया. तर आता पाहूया यावर उदाहरण कसं विचारलं जातं. पहा, प ही एक समसंख्या आहे, तर त्यापुढील क्रमाने येणारी दुसरी समसंख्या कोणती? पहा, प, प ही एक समसंख्या आहे आणि ह्या प या समसंख्येच्या पुढची क्रमाने येणारी दुसरी आपल्याला समसंख्या पाहिजे. तर इथे आपल्याला दुसरी सम दुसरी आणि समसंख्या हवी आहे. तर दुसरी समसंख्या म्हणजे पहिली यातली यातली संख्या येणार आहे दोन ने वाढवल्यानंतर, दुसरी समसंख्या येणार आहे ती चार ने वाढवल्यानंतर. म्हणून प अधिक आपण चार केले तर आपल्याला दुसरी समसंख्या मिळणार आहे. म्हणून जर आपल्याला इथे चौथी सांगितली असती तर त्याची दुप्पट याच्यामध्ये प्लस करायची. इथे जर पाचवी सांगितली असती तर पाच दोन्ही दहा याच्यामध्ये आपल्याला वाढवायचे आहेत. प अधिक दहा ही पाचवी समसंख्या शोधण्यासाठी आपलं उत्तर आलं असतं. हे असणार आहे आपलं उत्तर. त्यानंतर पुढील उदाहरण पाहूया. अठरा ही एक समसंख्या आहे. अठरा ही कोणती संख्या आहे? समसंख्या आहे. तर त्यापुढील क्रमाने येणारी पाचवी विषम संख्या इथं विचारले. इथे समसंख्या होती तर इथं आपल्याला विषम संख्या विचारलेलं आहे. पहा, अठरा या संख्येमध्ये आता किती मिळवायचे? मी सांगितलं की आपल्याला एक समसंख्या किंवा विषम संख्या पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये दोन मिळवल्यानंतर पुढील समसंख्या किंवा विषम संख्या आपल्याला मिळते. परंतु आपल्याला अठरा नंतर येणारी, अठरा या समसंख्येनंतर येणारी पाचवी विषम संख्या विचारले. पहिली विषम संख्या ही एक मिळवल्यावर येणार आहे आणि बाकीचे चार नंबरच्या विषम संख्या या आपल्याला आठ मिसळल्यानंतर येणार आहे. म्हणून या अठरा मध्ये जर आपण नऊ मिसळले तर आपल्याला पुढील विषम संख्या मिळणार आहे, तर ती असणार आहे सत्तावीस. काय केलं आपण? या अठरा मध्ये सुरुवातीला एक मिसळला, तो एक मिसळल्यानंतर आपलं उत्तर आलं एकोणावीस आणि या एकोणावीस मध्ये आपल्याला पहिली विषम संख्या तर मिळाली म्हणून याच्यातून एक वजा केली आपण, तर चौथी शोधायची आता. मग चार दोन्ही आठ म्हणजे एकूण आपल्याला आठ आणि एक नऊ याच्यामध्ये ऍड करावे लागतील, म्हणून आपण डायरेक्टली अठरा मध्ये नऊ ऍड केले तर आपल्याला सत्तावीस ही अठरा नंतर येणारी पाचवी विषम संख्या मिळालेली आहे. जर फक्त सम आणि विषम यात फरक असेल तर या पद्धतीने आपण एक दिलेल्या पाचव्या मधला एक कमी करायचा, पाच दोन्ही दहा होतात आणि त्या दहा मधून एक कमी केल्यानंतर जो अंक मिळतो तो प्लस करायचा आहे. पण जर इथंही सम आहे आणि इथंही सम आहे तर आपण ज्या नंबरची संख्या विचारली त्याची दुप्पट याच्यामध्ये प्लस करायची. इथं विषम असेल, इथंही विषम असेल तरी देखील ज्या नंबरची आपल्याला संख्या विचारलेली आहे त्याची दुप्पट याच्यामध्ये ऍड करायची आहे. परंतु जर इथं दोन्हीमध्ये तफावत असेल, दिलेली विषम असेल, विचारली सम असेल, तर मात्र दिलेल्या काढायची जी संख्या आहे त्याच्यापेक्षा एकने संख्या कमी आपण याच्यामध्ये ऍड करायची आहे. इथं जर आपल्याला विचारलं असतं सातवी संख्या तर सात दोन्ही चौदा होतात, तर दिलेल्या संख्यामध्ये आपण तेरा ऍड करावे लागले असते, म्हणजे आपल्याला मिळालेली संख्या ही सातवी विषम संख्या मिळालेली असते. आठ आणि तीन अकरा म्हणजे एकतीस नंबर ही सातवी आपली विषम संख्या असणार आहे. या पद्धतीने ट्रिक्सद्वारे आपण हे गणित सोडवू शकतो. तर आता पाहूया यावर उदाहरण कसं विचारलं जातं. प ही एक विषम संख्या आहे तर त्यापुढील सहावी विषम संख्या कोणती? पा प ही काय आहे? विषम संख्या आहे आणि आपल्याला विचारलेलं आहे सहावी विषम संख्या कोणती. मग प ही ऑलरेडी एक विषम संख्या दिली आहे आणि आता आपल्याला त्यातली सहावी विषम संख्या त्यानंतर येणारी शोधायची आहे. म्हणजे पहिली विषम संख्या कधी मिळते तर दोन ही समजा आपली पहिली समसंख्या आहे, दुसरी त्याच्या पुढची शोधण्यासाठी आपल्याला त्यात दोन ऍड करावं लागतं म्हणजे चार भेटतं. दोन ही पहिली विषम संख्या आहे, आपल्याला जर त्याच्या पुढील दुसरी विचारलं असेल तर दोन अधिक दोन चार ही आपल्याला ऍड करावं लागतं. म्हणजे दिलेला नंबर काढण्यासाठी ज्या नंबरची आपल्याला संख्या काढायची आहे त्याच्या दुप्पट संख्या आपण त्यात प्लस करावी लागते. मग इथं जर आपल्याला सहावी विषम संख्या काढायची असेल तर सहाची दुप्पट बारा याच्यामध्ये ऍड केल्यानंतर आपल्याला जी विषम संख्या प असणार आहे त्याच्या पुढील सहावी विषम संख्या आपल्याला मिळणार आहे. परंतु इथं आपल्याला अक्षर दिल्यामुळे संख्या दिलेली असती आणि त्या पुढील जर आपल्याला सहावी विषम विषम संख्या विचारायची असती तर सात अधिक बारा म्हणजे एकोणावीस ही सात नंतर येणारी सहावी विषम संख्या आपल्याला मिळाली असती. आता पुढील उदाहरण पहा. प ही एक विषम संख्या आहे बाळांनो, इथे विषम दिलेली आहे आणि त्या पुढील आपल्याला सहावी समसंख्या विचारलेली आहे. इथं विषम दिली आहे आणि इथं समसंख्या विचारली. इथं विषम दिलेली होती, इथं विषम विचारली होती. जेव्हा विषम दिलेली आहे, विषमच विचारली आहे, तेव्हा फक्त ज्या नंबरची संख्या आपल्याला काढायची त्याची दुप्पट आपण ऍड करतो. इथं सम असेल, इथं सम असेल तर हीच प्रोसेस आहे, फक्त ज्या नंबरची काढायची त्याची दुप्पट ऍड करायची. परंतु जर आपल्याला विषम संख्या दिली आहे आणि समसंख्या काढायला सांगितली आहे तर तेव्हा मात्र आपल्याला या संख्येच्या दुपटीपेक्षा एकने संख्या कमी करायची आहे. बघा, प अधिक इथं सहाची दुप्पट बारा होते, त्या बारा मधून एक कमी म्हणजे अकरा आपल्याला यात ऍड करायचं आहे, म्हणजे आपल्याला पुढची समसंख्या मिळणार आहे. जर समजा प ही एक आपण सात विषम संख्या धरली आणि सात नंतर येणारी आपल्याला सहावी विषम संख्या समसंख्या जर शोधायची असेल तर सात अधिक अकरा जर आपण केलं तर आपलं उत्तर असणार आहे अठरा. बघा, सात नंतर येणारी पहिली विषम संख्या आपण ताळा पाहूया. पहिली समसंख्या आहे आठ, दुसरी आहे दहा, तिसरी आहे बारा, चौथी आहे चौदा, पाचवी आहे सोळा आणि सहावी आहे अठरा. पाय पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी. परंतु आपण हे प्रत्येक ठिकाणी जर तुम्हाला सांगितलं बावन्नावी काढा तर तुम्ही काय करणार, बावन्नची दुप्पट करणार, वजा एक याच्यामध्ये ऍड जर तुम्ही केला तर तुम्हाला सात नंतर येणारी बावन्नाची बावन्नावी समसंख्या आपल्याला मिळणार आहे. पहा, समजा बावन्न नंबरची आपल्याला सांगितली तर सात बावन्नची दुप्पट होते एकशे चार, परंतु आपण एकने कमी, कारण सम आणि विषम मधली फरक आपल्याला इथं दिलेला आहे आणि या सात नंतर येणारी पहिली समसंख्या आपल्याला आठ ही एकाच्या फरकाने मिळते, म्हणून आपण इथं एक कमी करणार आहोत. इथे देखील आपण सहाची दुप्पट बारा वजा एक केलेला आहे. त्याप्रमाणे इथं जर आपण याची बेरीज केली तर एकशे वीस ही आपली बावन्नावी समसंख्या असणार आहे सात नंतर येणारी. या पद्धतीने आपण कुठलंही गणित सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. धन्यवाद.